नमस्कार, मी प्रशांत देशमुख. आज मी बहादूरगड, ज्याला इतिहास काळामध्ये बहादूरगड म्हटलं जायचं, धर्मवीरगड, अहिल्यानगर, अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यात पेडगाव नावाचं जे गाव आहे त्या पेडगावमध्ये हा बहादूरगड आहे, धर्मवीरगड आहे आणि इथे आम्ही आहोत. या बहादूरगडाला फार मोठा इतिहास आहे. या धर्मवीर गडाचा इतिहास खूप मोठा आहे. तो आपण आता बोलत बोलत मी तुम्हाला सगळा सांगणार आहे. म्हणजे तो प्रेरणादायी आहे, अभिमानास्पद आहे. या बहादूरगडानं काय काय पाहिलंय, काय काय सहन केलंय आणि किती अभिमानाचे पण प्रसंग आहेत आणि दुःखाचेही आहेत. राजांच्या बुद्धिमत्तेचेही आहेत, शिवाजी राजांच्या बुद्धिमत्तेचे पण आहेत आणि शंभू राजांच्या स्वाभिमानाचेही आहेत. असे अनेक प्रसंग आपण गप्पा मारता मारता तुम्हाला सांगणार आहोत. आता माझ्याबरोबर मला 15 वर्षापूर्वी याच गडाची माहिती देणारा क्षीरसागर गुरुजींचे चिरंजीव शिवाजी गुरुजी, म्हणजे शिवाजी क्षीरसागर आणि त्यांची पुढची पिढी म्हणजे त्यांचाही मुलगा क्षीरसागर गुरुजींचा नातू, काय रे बाळा नाव तुझं?
प्रणव.
प्रणव क्षीरसागर हे माझ्या सोबत आहेत. आता आपण सुरुवात करताना आपल्याला मारुती रायाचं इथे मंदिर दिसतंय. काय इथे किती मारुती आहे तसं?
12 मारुती.
12 मारुती पेडगाव मध्ये का या धर्मवीर गडामध्ये आहेत?
12 वेशी. धर्मवीरगडाच्या परिसरामध्ये 12 वेशी किल्ल्याच्या तटबंदीच्या मध्ये आणि 12 मारुती. आता तिथले बरेचसे सुस्थितीत आहेत काही.
हा एक त्यातलाच मारुती आहे आणि किती देखणं रूप आहे बघा. आणि अशा पद्धतीच्या आपल्याला शौर्यवान असलेल्या मूर्ती जुन्याच पाहायला मिळतात. आता आपण धर्मवीर गडाच्या म्हणजेच बहादूरगडाच्या वेशीवर आहोत. हा इथे भगवा फडकताना दिसतोय आणि ही आहे या बहादूरगडाची वेस. मी आता आपण याचं धर्मवीरगड हे नामांतर झाले म्हणून धर्मवीरगड आपण त्याला बोलतोयच, पण इतिहास काळातलं जे मला संदर्भासहित मध्ये मध्ये बहादूरगड पण येऊ शकेल हेही आपण लक्षात घ्या. आता आपण या बहादूरगडाच्या धर्मवीरगडाच्या वेशीमधून आतमध्ये प्रवेश करत आहोत आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या तेजस्वी दृष्टीनं प्रभावित झालेला हा पेडगावच्या इथल्या या किल्ल्याचा हा सगळा भाग आहे. इथून जर आपण प्रवेश केला तर पुढे तुम्हाला दिसेल इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या पाटी आहेत. सागर या, आम्हाला तुम्ही तेही ठिकाण दाखवा बरं का, की जिथून शिवाजी महाराजांनी बहादूर खानला चकवा दिला होता आणि आपल्या बुद्धिमत्तेचं चमक दाखवली होती. आणि ते जे राजा, मला ती आठवण सांगायचंय, ते जे राजांचं सैन्य ज्या त्या मागच्या भागातून आलं ना?
त्या पलीकडच्या बाजूला.
मागच्या भागातून, तेही आपण बघू. आणि आता आज जे मंदिर आहे ते कसलं आहे?
हे पेडगावचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर.
भैरवनाथ मंदिर. ठीक आहे, इथून दाखवू आपण भैरवनाथ मंदिर आणि मग पुढे जाऊया. हे जे तुम्हाला सागर, हे बघा, हे जे दिसतंय ते पेडगावचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराचं तो कळस दिसतोय. आपण आता बहादूरगडाच्या परिसरामध्ये आहोत आणि आता जे आपण चाललोय हा सगळा त्यावेळेसचा भुईकोट किल्लाच आहे ना?
हो, भुईकोट किल्ला.
भुईकोट किल्ला आहे. आता आपण जो चाललेलो आहोत तो म्हणजे मला असं वाटतं की याच्यात खूप अजून सुधारणा करता येतील ना, कारण आता सध्या फक्त जंगल आणि याच पद्धतीचं इथे दिसतंय. आता आपण धर्मवीर गडाच्या, बहादूरगडाच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आता आपण बहादूरगडावर आहोत. साधारणतः जर सांगायचं झालं तर म्हणजे इथं बहादूरगड हा जो बहादूरगड आहे, या बहादूरगडानं तुम्हाला सांगू काय काय पाहिलंय, काय काय सहन केलंय. म्हणजे खरं तर मी माझ्या व्याख्यानामध्ये ही गोष्ट सांगत नाही, कारण आपल्याला ती फार अभिमानास्पद नाही. पण जेव्हा बहादूरगडावर येतो आणि ती बहादूरगडावरच घडलेली आहे, औरंगजेब राजा आहे, त्या राजानं कसं वागू नये हे बहादूरगडानं पाहिलंय. बहादूरगडाच्या आतमधली जी अस्वस्थता असेल, म्हणजे काय झालंय ते मी इतर कुठे उल्लेख करत नाही, पण ही ती जागा आहे आणि आपल्या लक्षात यावं की इथल्या भिंतींनी, इथल्या दगडांनी, इथल्या मातीनं आमच्या राजाचा कोणत्या पद्धतीचा अपमान सहन केलाय. 3-4 फेब्रुवारीला संगमेश्वरला कोकणात छापा पडला, शंभूराजांना पकडलं गेलं आणि त्यांना 14 फेब्रुवारीला इथं बहादूरगडावर आणलंय. आणि या 14 फेब्रुवारीला इथं आणल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार शंभूराजांची या इथे बहादूरगडावर छावणी पडलेली होती. औरंगजेबाच्या आदेशानुसार या बाजारपेठेमध्ये बाजार तळावरून एक प्रकारची धिंड काढण्यात आलेली आहे. म्हणजे बरं, ती धिंड कशी आहे माहिती आहे? इराणमध्ये गुन्हेगारांना जशा पद्धतीचा पोशाख घालतात त्या पद्धतीचा पोशाख घालून आणि डोक्यावर विदुषी पद्धतीची एक टोपी ठेवून कर्णे वाजवत, ढोल वाजवत अशा पद्धतीची एक अपमानास्पद पद्धतीची धिंड या ठिकाणी आमच्या राजांची काढली गेली आहे. हे मला सांगताना फार वाईट वाटतं. इतर कुठेही व्याख्यानामध्ये मी त्याचा उल्लेख करत नाही, पण मला काय सांगायचंय की आज अशा बहादूरगडावर आपण आहोत. या इथल्या भक्कम अशा दगडांनी त्या काळामध्ये राजांचा आदल्या दिवशी एक प्रकारचा झालेला अपमानही अत्यंतिक अस्वस्थतेनं सहन केलाय. कदाचित या बहादूरगडाला त्या रात्री झोप लागली नसेल याच्यासाठी की त्यानं शिवपुत्र संभाजीराजांच्या अशा पद्धतीची औरंगजेबानं दिलेली वागणूक इथल्या मातीनं, या बहादूरगडानं पाहिली. पण दुसरा अभिमानास्पद प्रसंग मला सांगायचा आहे. बहादूरगडाला दुसऱ्या दिवशी अभिमान वाटला असेल असाही क्षण याच बहादूरगडानं पाहिलाय आणि तो क्षण मी तुम्हाला सांगतो. ती जागा इथं समोरच आहे की ज्या जागेवर मराठी प्रत्येक माणसाला अभिमान वाटावा आणि हा बहादूरगडही रात्री, त्याची रात्र कदाचित अस्वस्थतेत गेली असेल, त्याला रात्री कदाचित झोप लागली नसेल. म्हणजे आपण बहादूरगडाला भावना आहेत असं जर गृहीत धरलं तर या गडाला रात्री कदाचित झोप लागली नसेल, तो अस्वस्थ असेल की आमच्या राजांच्या बाबतीत औरंगजेब असं का वागला, राजानं राजाशी राजासारखं का वागलं नाही. पण त्याच गडाला दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र अभिमानास्पद प्रसंग याच मातीनं अनुभवला आणि ती हीच जागा आहे की ही ती जागा आहे की ज्या ठिकाणी शंभूराजे आणि कवी कलश, सागर ही बघा, ही ती जागा आहे. आत्ता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत ही ती पवित्र अशी जागा आहे की ज्या ठिकाणी शंभूराजे आणि कवी कलश या दोघांनाही बांधून औरंगजेबाच्या समोर उभं केलंय आणि औरंगजेब तख्तावर इथे समोर बसलेला होता आणि इथे समोर त्यानं पाहिलंय की शंभूराजे आणि कवी कलशांना बांधलेलं आहे, युद्ध कैदी समोर आहेत. औरंगजेबानं समोर उभ्या असलेल्या शंभूराजांकडे एकदा नजरेला नजर दिली आहे. त्याला आग्र्यामधले 9 वर्षाचे शंभूराजे त्यानं पाहिले होते आणि त्यानंतर भेट थेट 32व्या वर्षी आहे. औरंगजेबाला खात्री पटले की हेच शंभूराजे आहेत. कशावरून? तर त्या 9व्या वर्षी औरंगजेबाच्या दरबारात जे धीरोदात्तपणे उत्तर दिलं होतं, राजपुत्र आहे मी, राजाचा पुत्र आहे, बरोबरीच्या माणसांबरोबर युद्ध खेळतो, कुणा आयऱ्या गैऱ्या बरोबर नाही, असं जे उत्तर दिलं होतं औरंगजेबाला, की औरंगजेब जेव्हा म्हणत होता मल्लयुद्ध खेळणार का, तेव्हा त्या बालकानं उत्तर दिलं होतं बरोबरीच्या माणसांबरोबर युद्ध खेळतो. ते जे डोळ्याचं तेज आहे 9 वर्षाच्या बालकाचं, आज त्या 32व्या वर्षी जरी औरंगजेब भेटत असला तरी औरंगजेबाला समोर त्या डोळ्यांमध्ये ते तेज दिसतंय. औरंगजेबानं ओळखलंय की हेच शंभूराजा आहे. त्याबरोबर औरंगजेब त्याचं आसन सोडून खाली उतरलाय आणि खाली उतरून त्याने त्याच्या परमेश्वराचं प्रार्थना करायला सुरुवात केली आहे. तेव्हा आमचे शंभूराजे याच जागेमध्ये कवी कलशांना विचारतात की कवीजी तुम्हाला काही कवन सुचतंय का? आणि त्यावेळेस कवीजींनी उत्स्फूर्तपणे कवन केलंय.
यावन रावण की सभा में शंभू बंद्यो बजरंग, लऊ लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवि छवि लखत ही खद्योत होत बदरंग, तुव तप तेज निहार के तखत त्यजो अवरंग. याच जागी हे कवन केलं. या कवनाचा मराठी अर्थ असा आहे, हनुमानाला जसं रावणाच्या सभेमध्ये बांधून उभं केलं होतं, तसंच हे राजन, तुला या रावणाच्या सभेमध्ये बांधून उभं केलंय. हनुमानाच्या अंगावर जसं शेंदूर शोभून दिसतो, तसं रणात युद्ध खेळल्यामुळे तुझ्या अंगावर ज्या लाल जखमा झाल्यात त्या जखमा तुला शोभून दिसत आहेत. आणि सूर्यासमोर काजव्याचं तेज जसं फिकं पडतं, तसं हे राजन, तुझं तेज पाहून औरंगजेब फिका पडलाय आणि तो त्याचं सिंहासन सोडून खाली आलाय. अशा पद्धतीचं कवन कवीजी करतात. कुठे करतात? साक्षात मृत्यू समोर असताना करतात. अहो, आदिलशाही आणि कुतुबशाही, त्याच्यामध्ये आदिलशाह कुतुबशहाला पकडलं तेव्हा अक्षरशः हे राजे गडाबडा लोळले स्वतःचा जीव वाचवायला. आणि हे आमचे दोन वाघ छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश हे अशा पद्धतीनं स्वाभिमानानं उभं आहेत की औरंगजेब खाली उतरून परमेश्वराची त्याच्या प्रार्थना करतोय आणि हे मात्र युद्ध कैदी असूनही राजाच्या थाटात उभे आहेत. मंडळी, हीच ती जागा आहे. सागर, हे दाखव, हे समोरचं असलेला हा इथे दरबार भरलेला असेल आणि हीच जागा आहे की ज्या ठिकाणी युद्ध कैद्यांना उभं केलं होतं. अजून इथला एक प्रसंग आहे. त्याच ठिकाणी इखलास खान आलाय, शहाबुद्दीन खान आलाय आणि तो शंभूराजांना सांगतोय की हिंदुस्थानच्या बादशहाला ताजीम द्या. कल्पना करा, 300-350 वर्षापूर्वी औरंगजेब बसलाय, त्याचा दरबार आहे आणि शंभूराजांना पकडलंय आणि तो इखलास खान त्याच्या दरबारामध्ये शंभूराजांना सांगतोय की औरंगजेबाला ताजीम द्या. कदाचित ताजीम दिली तर शंभूराजांचा जीव सुद्धा वाचू शकतोय, पण साक्षात मृत्यू समोर असताना सुद्धा त्याला ताजीम द्यायचं सोडाच, औरंगजेबाच्या नजरेला नजर भिडून शंभूराजे उभे आहेत. त्या काळी दरबाराची पद्धत अशी होती की औरंगजेबाच्या नजरेला कोणी नजर भिडवत नव्हतं. बोलायचं असेल तर तोंडावर रुमाल बांधून बोललं जायचं. आणि युद्ध कैदी समोर आहेत, साक्षात मृत्यू समोर आहे, तरी आमचे छत्रपती संभाजीराजे त्या औरंगजेबाच्या जणू मृत्यूच्या नजरेला नजर देतात आणि ताजीम देत नाही. मला असं वाटतं मराठी माणसानं त्याच्या हृदयामध्ये हे दोन प्रसंग तर कायम ठेवावे. तो कोणते? एक म्हणजे आग्र्याच्या दरबारामध्ये शिवाजी राजांनी जी खिलत नाकारली आणि औरंगजेबाला पाठ दाखवली तो प्रसंग, आणि बहादूरगडावर, या गडावरचा, या धर्मवीर गडावरचा तो प्रसंग की जिथे छत्रपती संभाजीराजे साक्षात औरंगजेब समोर असताना सुद्धा अशा पद्धतीनं धीरोदात्तपणे उभे आहेत की मराठी रक्त काय, मराठी स्वाभिमान काय याची चुणूक औरंगजेबाला दाखवली आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की या बहादूरगडानं रात्री आदल्या दिवशी शंभूराजांची धिंड पाहिली, तो अस्वस्थ झाला असेल, पण दुसऱ्या दिवशी हा स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा प्रसंग याच दगडांनी, याच मातींनी, याच ठिकाणी पाहिलाय. तेव्हा बहादूरगड पुलकित झाला असेल, बहादूरगडाला भरता आला असेल की होय, हेच मराठी रक्त आहे आणि हेच मराठी माती आहे. याच गडाशी निगडीत अजून पुढे काही आठवणी आहेत की जी शिवाजी महाराजांच्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवली जाते, ते मी तुम्हाला पुढच्या प्रसंगात तिथे सांगणार आहे. तोपर्यंत सागर आपण पुढे जाऊया आणि तो जो शिवाजी महाराजांच्या बुद्धिमत्तेचा काय प्रसंग आहे तो आपल्याला तिथे बघायचा आहे. पण इथली माती इतकी पवित्र आहे की या मातीनं छत्रपती संभाजी राजांचा स्पर्श अनुभवलाय. जेव्हा जेव्हा असं वाटेल की मला आयुष्यात सगळ्यात मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढायचं आहे आणि मला स्वाभिमान दाखवायचा आहे, माझी तत्व जोपासायची आहेत, साक्षात मृत्यू समोर आला तरी मी माझ्या तत्वांपासून हटणार नाही, मी डळमळीत होतोय की काय असं जर वाटलं तर त्यावेळेस माणसांनी या गडावर यावं, इथली माती कपाळाला लावावी. या मातीमध्ये इतकं पावित्र्य आहे की माती कपाळाला लावल्यानंतर ती माती तेव्हाची आहे जेव्हा आमच्या शंभूराजांनी स्वाभिमान दाखवलाय. आणि तोच स्वाभिमान जेव्हा तुम्ही कपाळी ललाटी लावाल तेव्हा मला खात्री आहे की आपण इथून तोच स्वाभिमान घेऊन बरोबर जाऊया.